नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आज अष्टविनायक दर्शन या व्हिडिओ मालिकेत आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण अष्टविनायकातील जे शास्त्रशुद्ध अष्टविनायकाचं दर्शन करतात त्यातील दुसरा अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात असलेल्या सिद्धटेक येथील श्री सिद्धिविनायकाचं हे पाहूया. भीमा नदीच्या काठी अगदी काठालाच लागून एक टेकडी आहे आणि त्या टेकडीलाच सिद्धटेक असं म्हणलं जातं आणि या याच्यावरच सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. हे आठी विनायकापैकी एकमेव असं उजव्या सोंडेच्या गणपतीचं मंदिर आहे. भुईच्या याच्यापासून या टेकडीचं उंची साधारण 100 ते 150 फूट किंवा मीटर अशी आहे. या मंदिराचं सर्व कारभार तेथील स्थानिक मंडळीच पाहतात. वर मंदिराच्या याच्यावर टेकडीवर गेल्यानंतर भीमा नदी वाहणाऱ्या भीमा नदीचं विहंगम असं दृश्य इथं पाहायला मिळतं आणि त्याचबरोबर इथं मन आपलं प्रसन्न होतं. पुण्यापासून साधारण 175 ते 200 किलोमीटरचं या सिद्धिविनायक मंदिराचं अंतर आहे. दौंड तालुका संपला की भीमा नदी वाहते आणि भीमा नदी पार केली की पलीकड सिद्धिविनायकाचं सिद्धटेक असतं. हे आहे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे अहमदनगर आणि आता होऊ घातलेल्या अहिल्यादेवीनगर या जिल्ह्यातील कर्जत या तालुक्यातील आणि या गावाचा विधानसभा मतदारसंघ येतो कर्जत जामखेड. इथं निवासाची पण व्यवस्था आहे, मोकळं असं मोठं पटांगण आहे, त्यामुळं वाहनं कुठं लावायचे हाही प्रश्न भाविकांना येत नाही. याही गणपतीला तसं <clears throat> गणेशोत्सवा काळात, उत्सव काळात मोठी गर्दी असते, पण एरवीही गणेश भक्तांची सारखी ये जा सुरू असते. तर <clears throat> असं हे अष्टविनायकापैकी दुसरं श्री गणेशाचं मंदिर आहे. <clears throat> आज आपण याबरोबरच माझी मुलगी सुभाषिनी नवज्योत आगे शिंदे हिच्या वाघोली पुणे येथील कृष्णकुंज या निवासस्थानी आज झालेल्या गणेशाच्या आरतीचा व्हिडिओ पण यासोबत पाहणार आहोत. तुर्तास एवढंच, धन्यवाद.